नमस्कार. शंभर दिवस शंभर राजकारणी या आपल्या सिरीजमध्ये आज जे राजकीय व्यक्तिमत्व आपण बघणार आहोत ते व्यक्तिमत्व म्हणजे जळगाव ग्रामीणचं विधानसभेत प्रतिनिधित्व करणारे ते म्हणजे Gulabrao Patil. नमस्कार, मी Aniket Autade आणि स्वागत आहे तुमचं आपल्या शंभर दिवस शंभर राजकारणी या सिरीजमध्ये. Gulabrao Patil यांचा जन्म झाला पाच जून एकोणीसशे सहासष्ट मध्ये महाराष्ट्रातल्या जळगावमध्ये. Gulabrao Patil यांनी आपल्या राजकारणाची सुरुवात केली ती म्हणजे नव्वदच्या दशकात आणि अत्यंत थोड्या कालावधीत सर्वसामान्यांचे लोकनेते म्हणून त्यांचं नेतृत्व उदयास आलं. कोणताही राजकीय वारसा नसताना केवळ संघटन कौशल्य आणि आपल्या वक्तृत्व शैलीच्या जोरावर त्यांनी जनमानसात आपली स्वतःची एक वेगळी ओळख निर्माण केली. त्यांचं जे मूळ गाव आहे ते म्हणजे लाडली, तालुका धरणगाव, जिल्हा जळगाव. त्यांचं प्राथमिक शिक्षण झालंय ते म्हणजे पाळधी गावात, तर महाविद्यालयीन त्यांचं शिक्षण झालंय जळगाव शहरामध्ये. त्यांनी आपल्या वयाच्या पंचवीसाव्या वर्षी पाळधी येथे शिवसेना शाखा उघडली आणि या शाखेचे ते स्वतःच प्रमुख होते. एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांची यांची चाळीसगाव येथे सभा आयोजित करण्यात आली होती. त्या सभेमध्ये तत्कालीन शिवसेना जिल्हा प्रमुख गणेश राणा यांनी Gulabrao Patil यांना भाषणाची संधी दिली व तेथे त्यांचे भाषण खूपच प्रभावी झालं आणि तिथूनच त्यांचा खऱ्या अर्थानं राजकारणात त्यांच्या राजकीय कारकिर्दीला सुरुवात झाली. एकोणीसशे ब्याण्णव मध्ये ते एरंडोल पंचायत समितीवर सदस्य म्हणून निवडून आले आणि याच काळात धरणगाव कृषी उत्पन्न बाजार समितीवर संचालक म्हणून त्यांची निवड झाली. एकोणीसशे पंच्याण्णव ते एकोणीसशे नव्याण्णव या कालावधीत त्यांनी शिवसेना जिल्हा प्रमुख म्हणून त्यांनी काम बघितलं. एकोणीसशे सत्त्याण्णव मध्ये ते जिल्हा परिषद सदस्य म्हणून निवडून गेले. पुढे जळगावच्या कृषी समितीच्या सभापती पदावर त्यांची निवड झाली. एकोणीसशे सत्त्याण्णव मध्ये ते महाराष्ट्र राज्याच्या म्हाडा समितीवर ते सदस्य म्हणून निवडून गेले. एकोणीसशे नव्याण्णव मध्ये ते पहिल्यांदा शिवसेना पक्षाच्या तिकिटावर एरंडोल विधानसभा मतदारसंघातून विधानसभेवर सदस्य म्हणून निवडून आले. एकोणीसशे नव्याण्णव ते दोन हजार चार आणि त्यानंतर दोन हजार चार ते दोन हजार नऊ या दोन पंचवार्षिक निवडणुकीत ते आमदार म्हणून निवडून गेले आणि दोन हजार दहा मध्ये त्यांनी शिवसेना पक्षाचे उपनेते म्हणून त्यांची निवड करण्यात आली. दोन हजार चौदाच्या पंचवार्षिक निवडणुकीत ते तिसऱ्यांदा आमदार म्हणून निवडून आले आणि जुलै दोन हजार सोळा मध्ये त्यांनी महाराष्ट्र राज्याचे सहकार राज्यमंत्री म्हणून त्यांनी काम बघायला सुरुवात केली. एकोणतीस डिसेंबर दोन हजार सोळा मध्ये ते परभणी जिल्ह्याचे पालकमंत्री झाले. त्यानंतर चोवीस ऑक्टोबर दोन हजार एकोणावीस रोजी ते जळगाव ग्रामीण मधून तब्बल शेहेचाळीस हजार सातशे तेहतीस मतांनी ते चौथ्यांदा विधानसभेवर निवडून गेले. तीस डिसेंबर दोन हजार एकोणावीस रोजी त्यांनी उद्धव ठाकरे यांच्या सरकारमध्ये कॅबिनेट मंत्री म्हणून पाणीपुरवठा तथा स्वच्छता मंत्री या पदाचं त्यांनी कार्यकाळ बघायला सुरुवात केली आणि पुढे आठ जानेवारी दोन हजार वीस रोजी Gulabrao Patil यांची जळगाव जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून नियुक्ती करण्यात आली. आणि ज्यावेळी शिवसेनेची दोन गटात विभागणी झाली त्यावेळेस त्यांनी एकनाथ शिंदे यांच्याबरोबर जाण्याचं त्यांनी ठरवलं आणि एकनाथ शिंदे यांच्या सरकारमध्ये ते परत दोन हजार बावीस मध्ये त्यांच्याकडं हीच जबाबदारी म्हणजे पूर्वीचं जे त्यांचं खातं होतं ते म्हणजे पाणी पुरवठा आणि स्वच्छता मंत्री या खात्याची जबाबदारी त्यांच्याकडे देण्यात आली आणि अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार बावीस रोजी ते जळगाव व बुलढाणा या जिल्ह्यांचे ते पालकमंत्रीपद त्यांनी स्वीकारलं. Gulabrao Patil यांनी कुठलाही राजकीय वारसा नसताना आपल्या स्वतःची केलेली एक वेगळी ओळख आणि जळगाव ग्रामीण या विधानसभा मतदारसंघावर त्यांचा असलेला होल्ड, त्याचबरोबर जळगाव आणि आजूबाजूच्या प्रदेशावर त्यांचा असलेला जनसंपर्क या सगळ्या गोष्टींमुळे Gulabrao Patil हे एक प्रबळ आणि प्रखर राजकीय व्यक्तिमत्व म्हणून पुढे आले. धन्यवाद.